आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प एस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प एस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प एस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी महामार्गावर सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन. अधिकाऱ्यांना वठणीवर आणण्याचं काम करणार, स्मितल वाबळे यांचा इशारा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीने शेतकरी हैराण झालेला असताना अनुदानासाठी ॲग्रिस्टेक महत्वाचे असल्याचं सांगण्यात येतं. मात्र सर्व्हर डाऊन असल्यानं कोणाचेच काम होत नाही. याचबरोबर शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही आदी प्रमुख मागण्यांसाठी तरुणांनी सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन मढेवडगाव येथे नगर दौंड महामार्गावर करण्यात आलं होतं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते स्मितल भैया वाबळे यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना सांगितलं.
आज मढेवडगाव येथे सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं होतं. या आंदोलनासाठी आमचे सहकारी मित्र सामाजिक कार्यकर्ते टिळकजी भोस, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आमचे मित्र भाऊसाहेब मांडे, सुभाष काका शिंदे, भाऊसाहेब बरकडे असतील, आमचे शिरसगावचे सोमवंशी साहेब असतील, नटूशेठ जागीरदार असतील, आमचे लोकनियुक्त मढेवडगावचे सरपंच प्रमोद शिंदे, त्यांचे सर्व सहकारी उपसरपंच राजकुमार उंडे, प्राध्यापक योगेश मांडे, राहुल साळवे असे अनेक सहकारी, आमचे तंटामुक्तीचे अध्यक्ष सचिन उंडे, हनुमंतराव झिटे, नवनाथ सर उंडे, या सगळ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन एक सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन आता आम्ही मढेवडगावमध्ये पार पाडलं. या आंदोलनाचा विषय असा होता की आता जी अतिवृष्टी झालेली त्या अतिवृष्टीचे नुकसान बा नुकसानी नुकसानग्रस्त जे क्षेत्र आहेत त्या क्षेत्रांचं त्या ठिकाणी पंचनामा पिकांची करण्यासाठी शासनाने सांगितलेलं होतं. अनेक ठिकाणी पंचनामे झाले, परंतु आजही अनेक गावांमध्ये अनेक शेतकरी ह्या पंचनाम्यांपासून वंचित राहिलेले आहेत. उदाहरणच घ्यायचं झालं तर शिरसगावमध्ये आमचे जवळजवळ तीस ते पस्तीस शेतकरी ज्यांचं पाहायला गेलं तर तिथं त्या ठिकाणी आपल्याला नुकसान झालेलं दिसतंय. म्हणजे आजही त्या रानांमध्ये पाणी आहे, त्या रानांमध्ये आजही कांदा तशाच पद्धतीत सडलेल्या अवस्थेमध्ये आहे. म्हणजे प्रत्येक गावामध्ये अशा नुकसानी झालेल्या आहेत. तर या पिकांच्या फेर पंचनामे व्हावेत म्हणून आम्ही तहसीलदारांकडे मागणी केलेली होती. तहसीलदारांनी सांगितलं की मी यामध्ये काही करू शकत नाही. आणि दुसरी एक गोष्ट अशी झाली की पंचनामे झाले, काहींना पैसे जमा झाले, काहींना पैसे जमा होत आहेत, पण त्यासाठी प्रत्येक ठिकाणी फार्मर आयडी लागतो, फार्मर आयडी लागतो हे बोललं जायचं. आणि अनेक शेतकरी मागील आठवड्यापासून श्रीगोंद्याला यायचे फार्मर आयडी साठी. काय अडचण आहे तर मला फोन करायची की बाबा फार्मर आयडीची अडचण येते, तुम्ही येऊन जा. मी असंच मागच्या आठवड्यात गेल्यावरती सहज तहसीलमध्ये गेलो, फार्मर आयडीची तर शेतकऱ्यांची गर्दी पाहिली आणि ती गर्दी पाहिल्यावरती मला जरा त्या विषयाची दाहकता थोडीशी लक्षात आली. त्यानंतर ते जे फार्मर आयडी आहे त्याला तहसीलदारांचा फेस आयडी लागतो. म्हणजे एकमेव तालुक्यात तहसीलदारांचंच फेस आयडी वरती ते फार्मर आयडीचं रजिस्ट्रेशन करता येतं. मुळात म्हणजे गल्लत अशी आहे की फार्मर आयडी हा कुठेही कंपल्सरी नाहीये शेतकऱ्यांना अनुदानासाठी. ही जे जमावबंदी आयुक्त आहेत आपले, त्या आयुक्तांचा आदेश आहे की हे सक्तीचं करू नये. मग हे सक्तीचं करू नये असा जमावबंदी आयुक्तांचा जर आदेश असेल आणि खाली जर आपले तलाटे असतील, आपले ग्रामसेवक असतील, बाकीच्या अधिकारी प्रशासनातले अधिकारी असतील, हे जर आपल्याला सांगत असतील की तुमचा फार्मर आयडी काढावा लागेल, तर हे कुठंतरी शेतकऱ्यांना फसवण्याचं काम हे शासन करतंय. मी तर आजही सांगतो, आमचा सरकारवरती रोष नाही, आमचा नेत्यांवरती पण रोष नाही, पण आता आमचा प्रशासनातील अधिकाऱ्यांवरती रोष आहे. कारण का नेत्यांना कोणत्या स्कीम द्यायच्या, सरकारला कोणत्या स्कीम द्यायच्या, हे प्रशासनाचे अधिकारी त्या नेत्यांना तयार करत असतात. हे अधिकारी खऱ्या अर्थानं आमच्या शेतकऱ्यांना चुत्या बनवायचं काम करतात आणि अशा अधिकाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी आम्ही इथून पुढच्या काळामध्ये काम करणार आहे. आज रास्ता रोको झाल्याच्या नंतर नायब तहसीलदार जाधव साहेब, सर्कल भाऊसाहेब आमचे मेहत्रे असतील, पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, एपीआय असतील, ह्या सगळ्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की ज्यांचे ज्यांचे पंचनामे म्हणजे ज्यांचं खऱ्या अर्थानं नुकसान झाले आणि त्यांचे पंचनामे झालेले नाहीत अशा लोकांना तुम्ही तहसीलला बोलवा, आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून त्यावरती कशा पद्धतीने मार्ग काढू काढता येतो हे त्या ठिकाणी चर्चा अंती निघेल. परंतु जर त्या चर्चेमध्ये मार्ग निघाला नाही तर मी आपल्या चॅनेलच्या द्वारे मी तहसीलदारांना अजूनही विनंती करतो की या जे वंचित राहिलेले शेतकरी यांना तुम्ही न्याय द्यायची भूमिका घ्या. जर न्याय मिळाला नाही तर एका शेतकऱ्याने तहसीलदारची गाडी फोडलेली, आता इथून पुढे आम्हाला दुसरं काही फोडायला लावू नका, एवढीच मी विनंती आपल्या या चॅनेलच्या माध्यमातून करतो आणि शेतकऱ्यांनाही सूचित करतो की शासनाने जे आपल्याला नियम अटी घालून दिलेले असतात त्या नियम अटी असतील, एखादी आपली तारीख दिलेली असते, या तारखेपर्यंत कागदपत्राची पूर्तता करावी करायची असती तर ती पूर्तता सुद्धा शेतकऱ्यांनी वेळच्या वेळी केलेली पाहिजे. परंतु शेतकरी आमचा इतका वैतागला आता दत्ताजी की प्रत्येक वेळेस काही ना काही ते कागदपत्र, म्हणजे आमच्या अनुदानापेक्षा कागदपत्र काढण्यात आणि तहसीलदार तहसील हेलपाटे मारण्यात जास्त पैसे जायला लागलेले आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. सुटसुटीतपणा योजनांमध्ये यावा हीच आमची मागणी या ठिकाणी राहील. आणि कर्जमाफीचा विषय या ठिकाणी चाललेला आहे, तर कर्जमाफी जर शासनाला खऱ्या अर्थाने द्यायची असेल तर ती मार्च यांच्या पूर्वी कर्जमाफी करावी ही विनंती आम्ही सरकारला करतो. आणि जरी कर्जमाफी झाली नाही तरी आम्हाला ह्या योजनांचा लाभ सुटसुटीतपणे आमच्या शेतकऱ्यांना मिळावा एवढी मी विनंती या आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते टिळक भोस, श्रीगोंदा कारखान्याचे संचालक सुभाष काका शिंदे, मढेवडगाव व श्रीगोंदा तालुक्यातील शेतकरी, नागरिक तसेच मोठ्या संख्येने उपस्थित होते. नायब तहसीलदार मिलिंद जाधव, तलाठी म्हेत्रे साहेब, पेसाय आहिरे आदी अधिकारी उपस्थित होते. कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. येथून पुढे अधिकाऱ्यांना वठणीवर आणण्याचं काम करणार असल्याचं स्मितल वाबळे यांनी इशारा दिला आहे. नक्कीच याची दखल घेऊन अधिकारी वर्ग सुद्धा शेतकरी, नागरिक यांना सहकार्य करेल अशीच अपेक्षा करण्यात येते आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी फोर साठी श्रीरंग साळवे, दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.